नमस्कार, मी रेखा, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण छान चटपटीत अशी फरसबीची भाजी करणार आहोत. टिफिनसाठी तुम्ही ही भाजी करू शकता. अगदी झटपट होते आणि चवीलाही तितकीच छान होते. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी फरसबीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, छान कट करून घेतलेल्या आहेत. गाजर घेतलं आहे अर्ध, टोमॅटो, कांदा घेतलेला आहे, बटाटा पाण्यात घातलेला आहे म्हणजे काळा पडत नाही तो, आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर घेतली आहे. तर चला आता सुरुवात करूया. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी आणि जिरे घालायचे आहेत आणि छान आलं लसूणची पेस्ट घालून त्यामध्ये कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा साधारण 2 ते 3 मिनिट परतून घेतला की यात आपण बटाटे घालणार आहोत. त्यासोबतच सर्व मसाले घालूया. बेसिक मसाले आहेत, लाल तिखट, हळद, काश्मीरी लाल तिखट, धण्याची पूड, थोडासा काळा मसाला. आणि आता हे छान परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची म्हणजे मसाले करपणार नाहीत. मसालेही छान परतून झाले बटाट्यासोबत की यामध्ये गाजर घालूया. अशी वरून घालण्यापेक्षा कोथिंबीर फोडणीत घातली की तिची छान टेस्ट येते. आणि आता फरसबीच्या शेंगा त्या घालूया. आता साधारण 3 ते 4 मिनिट छान लो टू मीडियम फ्लेमवर हे परतून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहेत ह्या शेंगा. शेंगा व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता चवीनुसार मीठ घालूया आपण यामध्ये. टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला. अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पहा. टोमॅटो मी फोडणीत न घालता वरून घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आणि आता आपण पाणी न घालता भाजीला साधारण 5 ते 6 मिनिट छान वाफेवर शिजवून घेणार आहोत. छान 5-6 मिनिटांनंतर पाहू शकता भाजी छान मऊ झालेली आहे. आता तुम्हाला जर यामध्ये थोडं जास्त पाणी घालायचं असेल तर घालू शकता, पण ही भाजी मी सुकी करणार आहे टिफिनसाठी, म्हणून मी अगदी थोडं म्हणजे साधारण 2 ते 3 चमचेच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छान अर्धा ग्लास पाणी घालूनसुद्धा ही भाजी शिजवून घेऊ शकता, पण टिफिनसाठी करते म्हणून मी पाणी कमी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव केलं की छान पुन्हा वाफेवर शिजवून घ्यायची आहे ही भाजी.
आणि आपली फरसबीच्या शेंगांची छान सुकी भाजी तयार आहे टिफिनसाठी. आता वरून कोथिंबीर घालूया आणि आपली भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. तर मग ही फरसबीची सुकी भाजी तुम्हाला कशी वाटली? तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.